तर मित्रांनो स्वागत करतो मी बघा आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेल बघून तुम्हाला नक्की कळतच असेल बघा व्हिडिओ कशाचा आहे. तर आपल्या ट्रॉलीचा बघा, तुमच्या इतक्या कमेंट आल्या बघा ट्रॉलीचा, आपला ट्रॉलीचा ट्रॉलीचा व्हिडिओ बनवा, ट्रॉलीची रीलमध्ये सांगा बघा कसं जोडली काय जोडली. तर मित्रांनो याच्या अगोदर आहे का आपण जी जी गोष्ट केलेली बघा स्टार्टिंगला तिचे सगळे व्हिडिओ आहे का आपण टाकलेले आहेत बघा. आपल्या ट्रॉलीचा पण व्हिडिओ मागं जुना पडलेला बघा, तुम्ही यूट्यूबवरती चेक करू शकता बघा आपल्या पेजवरती. तर काय अडचण नाही बघा, बऱ्याच जणांचे काय झालं कमेंट आली बघा की आपल्याला एका ट्रॉलीचा व्हिडिओ पाहिजे, ट्रॉलीचं तुम्ही आता जोडलं आहे कसं आपल्या नवीन ट्रॅक्टरला बघा. तर त्याचा तुम्हाला नक्की एकदा पुन्हा एकदा व्हिडिओ बघा बनवून टाकूच बघा. सगळ्या पब्लिक म्हणजे म्हणायच लागले बघा आपली ट्रॉली कशी जोडली ट्रॅक्टरला काय, तर म्हणलं एक पुन्हा एकदा व्हिडिओ त्यासाठी बनवून टाकू बघा. तर बस आपलं बघा बाळ्या इथं लावलेलं आहे, आपलं जे नवीन ट्रॅक्टर आहे का तिकडे नेलेलं आहे. सध्याच्याला काय होतं कांदा चालू होता बघा लावायचा, कांदा आणि आपला ऊस चालू होतं, त्याच्यामुळं काय सवडच भेटत नव्हती. बरेच जण नुसते मॅसेजवर मॅसेज मॅसेजवर मॅसेज, व्हिडिओ टाका ना, आपलं फोटो टाका, व्हिडिओ टाका आपल्या टेक्स्टमध्ये कमेंटमध्ये. म्हणलं एकदाच बनवून टाकावं बघा. तर बस बाळ्याला झाकून ठेवलं बघा. आता काय यांचं सगळं ओके झालेलं आहे असं म्हणावं, असं काही म्हणजे काम तर याच्यामध्ये काय राहिलेलं नाही. आपलं साऊंड सिस्टीम युनिट सिस्टीम सगळं झालेलं आहे. फक्त आता एक करायचं आहे आपलं काय काय करायचं काय करायचं हां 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 त्याची एका इथं नाव टाकून म्हणजे नाव टाकायचं राहिलेलं आपल्या टायरवरती. बाकी तर काय सगळं झालेलं, वायरिंग बिरिंग सगळी कंप्लीट झालेली आहे. आपला बाळा पहिल्यापासून बघा रेडी आहे फुल. आणि आणखीन एक मित्रांनो बघा एक गोष्ट दाखवायची बघा, जी की आपण बघा वायरिंग करून घेतली बघा अशी जाडीची. पहिली जी वायरिंग होती बघा आपली हलकी होती, मी काय वायरिंगचा व्हिडिओ बनवला नाही, म्हणलं याच्यामध्ये कवर करून टाका बघा. वायरिंग बघा बघा <coughs> सॉरी वायरिंग बघा अशी केली बघा आपण व्हिडिओमध्ये. हे बघा इथं ही जी आहे का सेम कशी ज्यावेळेस आपण मागच्या वेळेस जे लाईटिंगला आपण वायरिंग केली ते बघा सगळी कोटिंग बिटिंग, हे बघा इथून एका आपण ते स्लीव ब्ल्यू लावून बघा सगळं पॅक करून टाकलेलं आहे एकदम मस्त. इथून आपली वायरिंग काढून आपले बे पेप्सीमध्ये इथून मस्त आतमध्ये हे बघा अशी इकडं सगळे ओकेमध्ये केली एकदम. आणि वायरिंगचा आपल्याला आहे का लाईटिंगचा सॉरी आणखीन एक व्हिडिओ बघायला भेटन बघा, जो की बघा दीपक भाऊच्या ट्रॅक्टरला तसंच करायचं राहिलेलं आपल्या बाळ्याला केली ते बघा मागं पाऊस काळात, तेव्हापासून त्यांची वायरिंग करून ठेवली ते बघा वरती तशीच. आणखीन त्यांच्याला बसवायच्या वेळेस डबल एकदा वायरिंगचा व्हिडिओ तुम्हाला डबल एकदा सांगून बघा आपली वायरिंग कशी केली ती बघा. बस आपलं ट्रॅक्टर तिकडे लावलेलं काल आणलं आहे तसंच भरून ठेवलेलं बघा रोप, म्हणलं हाय असंच दाखवा म्हणलं. मस्त एकदम चालतं बघा, काही अडचण नाही काही नाही, ओकेमध्ये. फक्त त्याला एक आणखीन दोन एका पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. ते थोडासा कसा प्ले कोणचा प्ले दाखवतो बघा मी आता. तर मित्रांनो बघा आपलं नवीन ट्रॅक्टर बघा <laughs> आता नवीन ट्रॅक्टर तुम्हाला लागेल इथं लावलेले, त्याला काही नाव नाही काही नाही बघा. तर सुरुवात करू बघा आपली मेन मुद्दा बघा आपल्या ट्रॉलीपासून बघा. तर मित्रांनो आपण ट्रॉली बनवली बघा आपल्या बैलगाडाच्याच मापाची बघा. आणि सगळ्यात मेन पॉईंट बघा जे तुम्हाला <laughs> लागते तिची गोष्ट होती बघा, तिची बनावट बघा एक आपण अशी केलेली. तिथं एक आपण तिची रोट्याचं हुक आहे का त्याला गुंतविलेलं आहे असं इथं बघा याच्यामध्ये ह्याला एका नंतर असं बिंगून ढिल्लं पण केलं जातं आणि हे इथून असं सुट्टं होतं. आणि इथून खाली आहे का आपण इथं दोरीनं बांधलेलं आहे तात्पुरतं. त्याचा विषय काय होतो बघा, हे असं इकडं इकडं आहे का असं हे बघा असं हलतंय बघा. तर याचं जे आहे का समोर पट्टीने तिथून काहीतरी अटॅचमेंट करू, हे सध्यापुरतं आपण जे आहे का आपलं काम धकायपुरतं आहे का केलेलं आहे बघा. आणि इथं आहे का आपलं हुक लावलेलं आहे बघा. एक इथं खाली टेकत पण नाही काय नाही. फक्त काय होतं विषय माहिती आहे का, आपण जी गाडीची हाईट आहे का आपली अशी इथं कमी ठेवलेली, त्याच्यामुळे जे का आपली जी हे आपलं समजा ॲडजस्टमेंट आहे का हे आपल्याला खाली करावं लागते. आपण जी समजा गोल बिंगून जर आहे का वरती जर घेतली तर आपला गाडा बघा असं इकडं वरती उचलतो, मागं पडायची जे समजा आपली वस्तू असते त्याची भीती वाटते बघा. तर बस बाकी काय नाही, हे असं बघा एकदा डबल एकदा चेक करा. इथं आपलं हुक केलेलं आहे आणि इथून अशी पट्टी नेऊन असं केलेलं आहे. आणि सेम आपला जो गाडा आहे का बघा, आपला गाडा म्हणतो याला आपण, आपली जी ट्रॉली आहे का बघा आपण एका मोठ्या ट्रॅक्टरवरून सेम तयार केलेलं बघा असं इथं डाबर बिबर. आणि तयार करताना बघा हे सगळ्यात मेन आहे बघा, डायरेक्ट आपलं इथं आहे का गजने लावायचा, जे आपलं हो असं एक हुक करून असं हे म्हणजे त्याला एका बिंगता आलं पाहिजे बघा. जरी बाय चान्स आली जरी आपली अशी पलटी जरी झाली तर ट्रॅक्टरला घेऊन नाही व्हायला पाहिजे. इथून नुसतं हे बिंगलं का तर असं पूर्ण अशी रोटेट होते बघा इथं खालीवर, आणि याच्यात थोडासा प्लेट व्हायचा बघा, जेणे की थोडासा असा असा आधार भेटतो त्याला. तर एकदा पलीकडे साईडने पण दाखवतो बघा. तर मित्रांनो हे चेक करा बघा. आणि मित्रांनो आपण जे आहे का आपल्या इकडचा ऊस बघा मस्त लावला बघा. हेच आपलं मोठं ट्रॅक्टर पण याच्यामध्ये जात नाही बघा. मस्त आपलं बेणं बेणं ठेवलं, आपलं पहिल्या गिअरवरती ट्रॅक्टर लावलं, आपलं दोन टॅ आपल्या दोन समोरच्या टायर सरीमध्ये मागचं त्याच्या आपल्या टेकड्यावरती चाललं आणि ह्या दोन्ही पण सरीमधून मस्त आपलं लागवड करून घेतली बघा ऊसाची. काय गरज नाही बघा मोठ्या ट्रॅक्टरची, तुमच्याकडे हे जर ट्रॅक्टर असलं तर आपलं मस्त असं एक जुगाड तयार करून घ्यायचं बघा. सगळ्याच गोष्टीला काम येतं बघा, आपलं खत पण नेता येतं, गावातून कोणचं जरी मटेरियल आणायचं म्हणलं मस्त टाकलं की आपलं निघलं बघा घेऊन. तर असं काहीतरी जुगाड आपण केलेलं आहे बघा. ह्याच्या अगोदर पण आहे का यूट्यूबवरती व्हिडिओ टाकला होता, जुना व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा. त्याला आहे का आपल्या बाळाला केलेलं आहे बघा, बाळाला थोडंसं वेगळं केलेलं आहे. त्याची जी बनावट आहे बघा शेटाची, आता याला आहे का स्प्रिंग आलेली बघा, ते आपल्या बाळाला आहे का जुन्या पद्धतीचे आपले जुन्या पद्धतीची आहे का बनावट आहे बघा. त्याला आहे का मागून पाटे आहेत बघा, असे पाटे आहेत, याला शॉकअप आलेलं आहे. याला आहे का बघा आपण असं जुगाड करून घेतलं होतं बघा. त्याला एक डायरेक्ट त्या इथं एक असं असं हुक तयार केलेलं आहे. ते पण हुक दाखवतो बघा मी घरी जाऊन कसं तयार केलेलं आहे. मग ज्या ज्यांच्याकडे बघा ते ट्रॅक्टर असलं का म्हणजे त्या पद्धतीचं सीट जर असलं का तसं पण करू शकता बघा तुम्ही डायरेक्ट तिथून मागून. फक्त त्याला आहे का मग असं इथं आहे का इथं एक पट्टी तयार करावं लागते आणि याच्यातच गुंतून घ्यावं लागतं, कारण की याच्यावर जर लोड पडला तर इथून तुटायची भीती असते बघा. बस बाकी काही नाही बघा. असं काही आपला गाडा आहे, गाडा म्हणावं ट्रॉली म्हणावं एकच. मस्त आपली दोन मॅकविल लावलेले आहेत आणि आपण असं एक बैलगाड्याच्याच मापाचं एक साठा तयार केलेलं बघा. आणि मित्रांनो बघा कमेंटमध्ये एक चांगलं नाव तुम्ही एकदा एका सांगा बघा आपल्याला याला, म्हणजे आपल्या बाळाचं तर नाव आहेच बघा, बाळाचं आपलं नाव आहे ते आपल्या मामाने ठेवलेलं बघा. तर आता याला एक चांगलं नाव ठेवायचं, आता याला काय नाव ठेवायचं बघा तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. एखाद्याचं नाव जर आवडलं शंभर टक्के बघा नाव ठेवू, काहीच अडचण नाही त्याला. तर बस आता याचं पण काम चालू करायचं. एकदा इकडं सगळं काम आपलं उरकत यायला लागलं मस्त. न्यू एकदा पत्रा बित्रा आपलं मस्त कट करून आणून आपल्या समोरचं लगेच काम, लगेच सगळे व्हिडिओज यायला चालू होऊन जाईन याचे, म्युझिक सिस्टीमचे, लाईटिंगचे, आणखीन सगळंच काम बाकी आहे. आणखीन तसंच पीस आहे तसंच आणलं. आणि एक दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही कोणत्या गावावरून आपला का व्हिडिओ बघता बघा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नेमके आपल्याला तरी कळत आपले व्हिडिओ कोण कोण बघत आहे, कुठून कुठून बघत आहे. बस बाकी काहीच नाही बघा. आणखीन काय एकदम ओकेमध्ये ओकेमध्ये बघा. ट्रॅक्टरची फायरिंग बिअरिंग एकदम कडक बाबा चॉईस करून आणलेलं आहे. बस बाकी काही नाही. हां, तर कसं वाटलं आपलं जुगाड आहे का कमेंटमध्ये एकदा उजूक सांगा बघा. तुम्हाला एक आता बघा एकदा चालू करून दाखवतो मी ट्रॅक्टर आपलं, जेणे की का लोड किती पकडतं, किती गिअरवरती नाही का फायरिंगवरती काही लोड पडतो का नाही एकदा चेक करा बघा. याचा एक चालू करायचा इतका प्रॉब्लेम आहे बघा, नवीन नवीन ट्रॅक्टर आहे का नाव चालू होत नाही लवकर. आता सकाळी सकाळी इंजिन एक तर गार झालेलं आहे, बळबळ दोन तीन हँडल मारून चालू केलंय, जीव घेत आहे चालू करायला सुरुवात सुरू, कारण की त्याचे बेल्ट आहेत का टाईट आहेत आणि इंजिन पण आतमधून घासलेलं नसतं, त्याच्यामुळे बघा लई जड जातं चालू करायला. थोडा वेळ आता सकाळ सकाळ चालू केलं, जर शिकवून देऊ असंच मीडियम याच्यावरती. फायरिंग एकदा चेक करा. तर मित्रांनो हालो बघा आपला पहिला पहिला याच्यावर तर काहीच समजत नाही बघा ते. हे लावला पहिला, अरे पड बाबा, हा पडला. आपला लो मध्ये करून घेऊ, नाही तर जायचं डायरेक्ट सरळच. रेस एकदम हायच्याच कंडिशन वरती बघा, थोडीशी वाढू नॉर्मल, थोडी रेस वाढली. हा बघा क्लच वाढला. फायरिंग वरती काहीच फरक पडत नाही बघा, एवढा मोठा लोड असून पण. हे लोड तर काहीच नाही, ऊसाचा याच्यापेक्षा जास्त आहे बघा. एकदा रिवर्स घेऊ, रिवर्सला पण काहीच अडचण नाही, सेम तसंच. हे बघा, अरे हे काय आपला ट्रॅक्टर नाहीये, हे लगेच रिवर्सला आहे का उचलतं बघा, कारण की माग लोड आहे ना. आता लावून बघू बघा दुसरा, सोडायचा क्लच. हे बघा सेम फायरिंग आहे बघा, काहीच नाही. आता लावून बघूया एकदा तिसरा आणि इकडे घ्यायचा आपल्याला ट्रॅक्टर, टर्न मारून घेऊ बघा लगेच. मी एकदा ट्रॅक्टरवरती बसतो. हेच लय प्रॉब्लेम आहे यांचा, गिअर पडत नाही लवकर. पडला. हे बघा आता फायरिंग एकदा चेक करा. आता तिसऱ्या याच्यावरती बघा, हे बघा काहीच अडचण नाही, एकदम ओके मध्ये. हे बघा इथं आहे का, आता असा टाइम देतो बघा वळायच्या वेळेस. एक मिनिट, हे बघा यावेळेस ते का काम आहे बघा आपलं जे हे आहे का, मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये म्हणतो तो माग. हे बघा इथं आहे का आता काम होते ते असं बिंगतंय बघा ह्यावेळेस. ज्यावेळेस ट्रॅक्टर इकडे खाली वर खाली वर खाली होतं का त्यावेळेस बघा आपल्याला हे काम आहे असं एक गज तयार करून घेतलेलं, जेणे की एक असं खाली वर खाली वर खाली वर होतंय बघा. आणि याचे का दोन तीन क्लिप टाकून देईन बघा. आपण आता इथं ट्रॉली आणली होती बघा रस्त्याने, तर ते त्याच्यावरती कसा परफॉर्मन्स देतो बघा. ट्रॉली झोले मारते मागं काय हलते का कशी, ती पण एकदा क्लिप चेक करा बघा. आणि आणखीन एक गोष्ट मित्रांनो बघा, आत्ता दिसली म्हणून तुम्हाला सांगायची वेळ आली बघा. तर आपण जे आहे का मी तुम्हाला म्हणलं ना, जे हाईट आहे का तुम्ही आहे का ट्रॉलीची उचलून घ्या बघा. आपलं जे ॲक्सेल आहे का बघा इथं, एकच मिनटं, हे जे ॲक्सेल आहे का आपलं छोटं छोटं झालेलं आहे खालचं ॲक्सेल म्हणावं काय म्हणावं, हिची जी टायरची जी हाईट आहे का अशी थोडीशी एकदम वाढवून घ्या. त्याच्यामुळे का आपल्याला दरबारची बघा हे पाते काढायला लागते नाही तर पाते का अशी इथं सरीला कुठं म्हणावं आपल्या रस्त्याने चालतं नाही का टेकत येतं बघा पाते जादा करून. इथं हाईट कमी असते ना आपल्यावली, त्याच्यामुळं आपली जी टाली तयार करते नाही का तिची एकदा इथलची जी का हाईट वाढून घ्या, जेणे की तुम्हाला पाती खोलाची दरबारची नाही अशी झकझक राहणार नाही बघा. तर बस कसं वाटलं बघा व्हिडिओ आपला, छोटाच व्हिडिओ होता, तुमच्यामुळं तयार करावा लागला बघा. याचा व्हिडिओ अगोदर टाकला होता आपण यूट्यूबला, तर मग जाऊ द्या म्हणलं आणखीन एकदा. बऱ्याच जणांची कमेंट आलते बघा आपल्याला ट्रॉलीचा व्हिडिओ पाहिजे, जोडलं कसं ते एकदा व्हिडिओमध्ये दाखवा. तर याच व्हिडिओमध्ये बस हेच होतं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू बघा सगळं खबडबं करायला आपल्या नवीन घोड्याचं. तर बस बघा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.